कर्जत तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर परिवर्तन आघाडीच्या उमेदवारांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली असून नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व इतर मित्र पक्षांच्या संयुक्त परिवर्तन आघाडीच्या वतीने माणगावतर्फे वरडी जिल्हा परिषद गटातून सौ.सुवर्णा प्रदीप ठाकरे आणि उकरूळ पंचायत समिती गटातून सौ.नमिता लहू श्रीखंडे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सौ.सुवर्णा प्रदीप ठाकरे या सामाजिक कार्यकर्त्या पार्श्वभूमी असलेल्या उमेदवार असून महिलांचे प्रश्न, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा तसेच गावातील रस्ते विकास हे त्यांच्या प्रचाराचे प्रमुख मुद्दे आहेत. जिल्हा परिषद स्तरावर प्रभावी कामकाज करून सर्वसामान्यांच्या समस्या मार्गी लावण्याचा त्यांचा निर्धार आहे. उकरूळ पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ.नमिता लहू श्रीखंडे या तरुण व लोकाभिमुख नेतृत्व म्हणून ओळखल्या जात असून शेतकरी, महिला बचत गट, युवक व विद्यार्थ्यांसाठी योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यावर त्यांचा भर आहे. घराघरात भेटी, प्रचार फेऱ्या व ग्रामसभा यांमधून दोन्ही उमेदवारांनी मतदारांशी थेट संवाद साधला आहे. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
निशाणी घड्याळ आणि मशाल.
आई, लक्ष असू दे, घड्याळ मशाल. हा, तब्येत बरी आहे का?
माझं नाव सुवर्णा प्रदीप ठाकरे. मी माणगावतर्फे वरडी जिल्हा परिषद निवडणूक लढवित आहे. तर मी मतदारांना एकच सांगेन की जशी मला तुम्ही आपुलकीची साथ द्याल तशी मी तुम्हाला नक्कीच साथ देईन, एवढंच बोलेन. आणि भरघोस मतांनी मला विजयी करा. माझं चिन्ह घड्याळ आहे.
हो श्रीखंडे, मी उकरूळ पंचायत समिती गण परिवर्तनशील आघाडी उमेदवार आहे. माझी निशाणी मशाल आहे आणि मला या सर्व गावांमध्ये चांगला महिलांचा पाठिंबा मिळालेला आहे. तर शिवाय तसंच मला सर्वांचं प्रेम, आपुलकी माझ्या पाठीशी आहे.
आज माणगावतर्फे वरडी हा जो जिल्हा परिषद वार्ड आहे, त्याच्या जिल्हा परिषद वार्डातून स्वतः उमेदवार आहेत सुवर्णाताई प्रदीप ठाकरे आणि पंचायत समिती उकरूळ गणातून नमिताताई लहू श्रीखंडे या उभे आहेत. आमच्याकडे परिवर्तन आघाडीमधून म्हणजे न भूतो न भविष्य अशी दोन परस्पर विरोधात राहणारे होते, ते आज एकत्र मिळून एक जीवाच्या याने काम करतात, एक जीवाने काम करतात. सुधाभाऊ आणि नितीनदादा ही एक जोडी आहे आमच्याकडे. ही जोडी म्हणजे दो हंसों का जोडा आहे. तर हा दो हंसों का जोडा हे भागेगा रुकेगा नाही. तर इकडे आमचे या दोन्ही सीट, या तिन्ही सीट निवडून येतील. तिकडे हजारे, संदेश हजारे तेही निवडून येतील आणि सर्व सर्व साईडनी आम्हाला चांगला पाठिंबा भेटतोय. सहकार्य करतात लोक, प्रचारात सामील होतात.